आपल्या कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी चौकात आता महाराजांचा एक पूर्णाकृती पुतळा दिसतोय, पण स्वातंत्र्याआधी तिथं एक गव्हर्नर विल्सनचा पुतळा होता.
बरोबर. तर तिथं पांढरा शुभ्र संगमरवरी लेस्ली विल्सन हे गव्हर्नर होते मुंबईचे, आणि मुंबईच्या गव्हर्नरांचा पुतळा कोल्हापुरामध्ये त्यावेळी त्यांच्या कामगिरीसाठी बसवण्यात आला, तो 1931 मध्ये. आणि हा पुतळा म्हणजे भर चौकामध्ये असल्यामुळं त्यावेळच्या स्वातंत्र्य सैनिकांना तो सारखं खुपत होतं की हे परकी सत्तेचं जे प्रतीक आहे, गव्हर्नरचा पुतळा हे प्रतीक होतं ब्रिटिश सरकारचं, तर तो पुतळा सलत होता आणि म्हणून त्याच्यावर हल्ला करून तो पुतळा विद्रूप करायचा आणि सरकारला एक धक्का, आपला असंतोष व्यक्त करायचा, या उद्देशानं या पुतळ्याचं विद्रुपीकरण करण्याची योजना आखली गेली. 1942मध्ये रत्नाप्पा कुंभार यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य सैनिक माझे वडील दत्तोबा तांबट, शंकरराव माने, अहमद शाबाजी मुल्ला ह्या सगळ्यांनी सभा घेतली आणि ठरवलं की हे जे अन्यायाचं प्रतीक आहे भर चौकामध्ये, ते आपण विद्रूप करून कुठल्याही परिस्थितीत ते नष्ट केलं पाहिजे आणि सरकारला समजलं पाहिजे की याविरुद्ध जनतेचा असंतोष आहे ते. आणि म्हणून त्यांनी ठरवलं की एक असा मुहूर्त काढायचा की ज्या दिवशी हे आपण विद्रुपीकरण करायचं. मीटिंगमध्ये ठरलं की घटस्थापनेचा 1942 सालचा ऑक्टोबर 10 हा मुहूर्त त्यांनी ठरवला. मुहूर्त ठरवल्यानंतर रत्नाप्पा कुंभार यांनी ठरवलं की हा पुतळा नष्ट करायच्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया, पण महिलांना पुढं करायचं पहिल्यांदा. म्हणून त्यांनी दत्तोबा तांबट यांची पत्नी भागीरथीबाई तांबट म्हणजे माझ्या आई आणि सिद्धलिंग हविरे यांची पत्नी जयाबाई हविरे, ज्यांनी आधी पिकेटिंगचा अनुभव होता त्यांना, त्यामुळं त्या दोघींना कामगिरी द्यायचं ठरवलं. तर काय कामगिरी होती, तर हा पुतळा विद्रूप करायचा. ते विद्रूप करण्यासाठी निवृत्ती अडूरकर हे स्वातंत्र्य सैनिक होते. त्या निवृत्ती अडूरकरने एका लोटक्यात बांधलेली ॲसिड आणि डांबर याचं मिश्रण असलेली 12 लोटकी भागीरथीबाई तांबट यांच्या ताब्यात रात्री दिली.
बर.
त्यावेळेला त्या महादेव गल्लीमध्ये राहत होत्या भाड्यानं, खटावकर वाड्यामध्ये, त्यांच्याकडे दिली. त्याचप्रमाणे हावेरीबाईंच्या घरी जाऊन तशी पोती त्याची लोटकी दिली आणि ह्या दोघींना सांगितलं, उद्या सकाळी 11 वाजता तुम्ही इकडून टांग्यातनं यायचं, यांनी इकडून टांग्यातनं यायचं. ठरल्याप्रमाणे वेळेवर त्या तिकडून आल्या, या इकडून गेल्या. दोघींनी टांग्यातली लोटकी काढून खाली ठेवली. त्यांच्याबरोबर आमचा मोठा भाऊ निशिकांत हे बरोबर होते, ते 5 वर्षाचे होते त्यावेळेला. ते बरोबर असताना त्यांनी बघितलं की दोघींनी भराभर लोटकी काढली टांग्यातनं उतरून आणि ती लोटकी त्या पांढऱ्या शुभ्र गव्हर्नर विल्सनच्या पुतळ्यावर खाली वरती जेवढं जिथपर्यंत शक्य होतं तिथपर्यंत ती भिरकावली सगळी. यांनी 12 लोटकी, त्यांनी 12 लोटकी, आणि लोटकी फुटल्याबरोबर त्यातलं डांबर आणि त्यामध्ये घातलेले हायड्रोक्लोरिक ॲसिड यांची रासायनिक क्रिया होऊन तो पांढरा शुभ्र पुतळा ताबडतोब त्याचे टवके उडायला लागले आणि त्याची अभिक्रिया होऊन तो सगळा विद्रूप झाला. आणि त्यांनी टांग्यातनं उतरल्यानंतर भारत माता की जय, महात्मा गांधी की जय, ब्रिटिश सरकार चले जाओ अशा घोषणा दिल्या आणि ते आपापल्या घरी गेल्या. थोड्या वेळानं पोलिसांना निरोप गेले, पोलीस आले. त्यांनी तिथं चौकशी केल्यानंतर त्यांनी सांगितलं, कारण वडिलांचं आमच्या तिथंच टेलरिंगचं दुकान होतं, त्यामुळं त्यांनी माहिती होती. हे भागीरथीबाई तांबट आणि जयाबाई हाविरे दोन नावं त्यांना कळली. संध्याकाळी पोलीस त्यांच्या दोघींच्या घरी गेले. त्यांना सांगितलं, आत्ता तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला अटक करतोय आम्ही. काय म्हणलं, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळनंतर तुम्हाला अटक करता येणार नाही, आम्ही महिला आहे, उद्या सकाळी आम्ही तुमच्या स्वाधीन होतो, तुम्ही पळून जाणार नाही म्हणून आम्ही तुम्ही ज्या याच्यावर पहारा बसवणार. बसवा म्हणले. पहारा बसवला दोघींच्या पण घरावर. आणि त्यानंतर या सकाळी सगळं आवरलं, आंघोळ देवपूजा वगैरे जे काय असेल ते सगळं आवरलं. मुलग्याला त्या माळकर यांच्याकडे सोपवलं. दुसरे गजानन भुसारी म्हणून कार्यकर्ते होते, ते निवृत्ती अडवकर आणि भुसारी यांनी भरपूर मदत केली आणि भावाला आमच्या माळकरांच्या घरी ठेवलं आणि पोलीस स्टेशनमध्ये दोघी गेल्या. पोलिसांनी त्यांना दमदाटी केली, बाई तुम्ही तुमचा खूप छळ होईल, तुम्ही माफी मागा, आम्ही हे केलं नाही म्हणून सांगा. त्यांनी सांगितले, आम्ही ज्या वेळेला हे काम केलेलं आहे तेव्हाच आम्ही ठरवलेलं आहे, आम्ही माफी मागणार नाही, आम्हाला गुन्हा कबूल आहे, तुम्हाला काय शिक्षा द्यायची ते द्या. 8 एक दिवसात ती केस उभा राहिली. दोघींना 15 महिने सक्त मजुरीची शिक्षा लागली.
शिक्षा लागल्यानंतर ताबडतोब त्यांचे कारागृहात रवानगी झाली. त्यावेळेला बिंदू चौकचं एकच सबजेल होता, कळंबा जेल माहिती नाही नेमकं त्यावेळी होता किंवा नव्हता, पण त्यांची लगेच रवानगी केली. केस उभा राहिली, खटला झाला, 15 महिन्याची शिक्षा लागली. त्यावेळेला आई पुन्हा गरोदर होती आणि गरोदर असताना त्यांना तिथं शिक्षा भोगायला लागली. दिवस भरल्यानंतर पोलीस पाऱ्यामध्ये त्यांना डिलिव्हरीसाठी अल्बर्ट हॉस्पिटलमध्ये आणलं गेलं, थोरला दवाखाना किंवा आता आपण CPR म्हणतो, तिथं त्यांना बाळंतपणासाठी आणलं आणि 2 दिवसच फक्त त्यांना तिथं ठेवलं आणि परत त्यांची लहान मुलासह तुरुंगात रवानगी केली. तो मुलगा कुपोषणानं वारला, पण ती 6 महिने शिक्षा भोगल्यानंतर त्या दोघींची सुटका झाली आणि त्या बाहेर आल्या. तर ही मोठी कामगिरी ह्या दोघींनी केली. एक तर आधी पिकेटिंग, त्यानंतर तिथं, त्यानंतर परत राहिलेले काम अर्धवट पोलिसांनी तो पुतळा झाकून ठेवला सरकारनं आणि त्यावर परत काही दिवसानं तो पुतळा उघडा केला, थोडंसं काम करून पॅचवर्क करून. पण तरीसुद्धा स्वातंत्र्य सैनिकांच्या दुसऱ्या टीमनं, ज्याच्यामध्ये शंकरराव माने, अहमद शाबाजी मुल्ला, बाकीचे स्वातंत्र्य सैनिक हे सगळे होते, या लोकांनी तो पुतळा घणाचे घाव घालून तोडला. शामराव पाटील म्हणून पैलवान होते गंगावेशमध्ये, त्या शामराव पाटलांनी घणाचे घाव घालून त्याचा हात तोडला, पाय तोडले आणि हा पुतळा पूर्णपणे नष्ट केला. तर असा सगळा हा घटनाक्रम आहे. आणि आई त्यामुळं फार कमी अशी घटना आहेत की ज्याच्यामध्ये पती पत्नी दोघांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला. आमच्या वडिलांनी आणि आमच्या आईनं दोघांनाही स्वातंत्र्य लढ्या, वडिलांना 14 वर्षाची शिक्षा लागली, त्यातली 9 वर्षे तुरुंगात भोगली आणि आईला 15 महिन्याची शिक्षा लागली, ज्यातली 8 महिने त्यांनी प्रत्यक्षात भोगली.